विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज दिनांक 25/4/2025 या दिवशी मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाला आपण उपस्थित झाला आणि वेळातला वेळ काढून तुम्ही आल्याबद्दल मी सर्वांचं पहिल्या प्रथम तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो आणि मी दोन शब्द तुमच्यापुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो. स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा फुले व स्वराज्याची निर्मिती करून या गुलामीतून वर काढण्यासाठी असे आपले आदर्श राजे शिवाजी महाराज, 12व्या शतकामध्ये अस्पृश्यता नष्ट करून समानतेचा संदेश देणारे असे महात्मा बसवेश्वर, तसेच ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून गोरगरिबाच्या तळहातावर आहे असे म्हणणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तसेच समता बंधुता असे शिकवणारे सेवालाल महाराज व महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, जगाला संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व विश्वाचे असे ज्ञानीवंत असं जगामध्ये गणल्या गेले असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच अहिल्याबाई होळकर या सर्वांच्या या मान्यवराला मी आधी पहिल्या प्रथम वंदन करतो आणि माझे दोन शब्द तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या कतनूर नगरीचे बालाजी पाटील, भारतीय जनता भाजपा तालुका, आपल्या गावचे सरपंच लक्ष्मण गायकवाड, तसेच उपाध्यक्ष प्रेमदास राठोड, तसेच माजी सरपंच विठ्ठलराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल रामराव पाटील, तसेच पांडुरंग पाटील, दिलीप काका घेवारे व तसेच आमच्या नगरीचे माजी सरपंच तथा पोलीस पाटील सुनील सावकार तरगुडे, तसेच दयानंद सावकार चेनपुरे, हनुमंत पाटील सर, बाबुराव पाटील, नारायण नाईक, गणेश पाटील सरपंच कतनूर, व्यंकट जाधव, संभाजी देवकते, बालाजी साधू पत्रकार न्यूज रिपोर्टर, दत्ता पांचाळ, बालाजी घेवारे, देवीदास मुंडगे या सर्वांनी इथं उपस्थित झालेला आहात. या सर्वांचं अभिनंदन करतो. पहिल्या प्रथम या जिरगानगरीमध्ये आम्हाला खरं तर त्यांचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे आधी की हा ती नियोजित पुतळ्याची जागा ज्या काळामध्ये आम्हाला मिळवून दिली, ठराव देऊन ग्रामपंचायतीला लावून दिले, असे आमचे नारायण सावकार माजी सरपंच सरगुडे यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यानंतर नियमानुसार कायद्यानुसार ठराव दिल्यानंतर नंतरचे आजचं ज्यांचं योगदान आहे ते आमचे माजी सरपंच विठ्ठलराव पाटील यांनी सुद्धा या जागेमध्ये आम्हाला वठा बांधून दिला, त्यांचं पण इथं योगदान आहे, त्यांचं पण अभिनंदन करतो. त्यानंतरचे आहेत सुनील जी पाटील सर, पाटील सावकार माजी सरपंच तथा पोलीस पाटील यांनी सुद्धा दिलीप पाटील यांच्या निधीतून त्यांनी सुद्धा सहकार्यातून आम्हाला हे मंडप इथं उभारलं. आणि याचा कळस काढणारे असे म्हणजे आमच्या नगरीचे सरपंच, उपसरपंच व बालाजी पाटील आमदार साहेबाला वेळोवेळी सांगून आम्हाला ह्या बौद्ध विहाराचा कळस काढणारे हे सर्व मंडळी, म्हणून प्रत्येकाचं याच्यामध्ये योगदान आहे. म्हणून या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी खरं म्हणजे आपल्या गावामध्ये एक धम्मपीठ जिथं विचाराचं केंद्र उभा केलेलं आहे. हे एक मंदिर नसून नुसतं इथं देवाची पूजा होत नाही, तर तुम्हाला सांगतो इथं समता, बंधुता, न्याय आणि आपली राज्यघटना यांचं शिकवण आपल्याला या धम्मपीठामधून दिलं जाते. आणि तमाम मानव जातीला सुखी करण्यासाठी बुद्धांनी जो संदेश दिलेला आहे की मानवा मानवामध्ये भेद न करता आपण या विचारानं पुढे गेलात तर आपली प्रगती होणार आहे. म्हणून म्हटलं जातं की आपल्या भारताला बुद्ध हवा आहे, युद्ध नको बुद्ध हवा. म्हणून जग सुद्धा आपल्या या भारत देशाकडं बुद्धाचा देश म्हणून पाहिला जातो. हे विचार बाहेर निघणार आहे. विचार, आचार आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता या त्रिसूत्रीवर आधारित आपली राज्यघटना आहे. हे विचार आपण घेऊन एक आदर्श नागरिक बनण्यासाठी आपणाला हे मोठं फार एक प्रशिक्षण केंद्र इथं उभारलेलं आहे. आता या बौद्ध विहारामधून अनेक तत्वज्ञ लोक येतील, या नवीन पिढीवर संस्कार करतील आणि एक आदर्श नागरिक इथं निर्माण होतील. म्हणून बाबासाहेबांनी ज्या कष्टातून शिक्षण घेतलं, आता बाबासाहेबांचं चरित्र सर्व खरं म्हणजे आता सांगायची गरज राहिली नाही, कारण का प्रत्येकाकडे आता व्हॉट्सअप झालेला आहे, इंटरनेटचं जग आहे. त्यांनी त्यावेळेस किती यातना खाऊन शिक्षण घेतले या जाणीव तुम्हाला सर्वाला आहे आणि त्यांनी शिक्षण घेतल्यामुळं मानतात. आज ही लोकशाही फार जगात मोठी आहे, म्हणून भारतवासियाचं मोठी शान कोणती असेल तर ही घटना आहे आणि त्या घटनेचे शिल्पकार आहेत विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांची जयंती 14 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत सर्व आंबेडकर समाज तर करतो, पण सर्व जाती धर्मांचे लोक या जयंतीमध्ये साजरे होऊन बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेचे विचार, बसवेश्वरांचे विचार, अहिल्याबाई होळकरांचे विचार, हे विचार देण्याचं काम या जयंतीच्या मंडळातून करत असतो. हे नेते हे कोण्या जातीचे असत नाहीत. शिवाजी महाराजांची जयंती मराठ्यांनीच करावी, बाबासाहेबांची जयंती फक्त बौद्धांनीच करावी, तर यांचं कार्य हे थोडक्यापुरतं सीमित नाही, तर हे जगाचं कल्याणासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. ही कुठेतरी नवीन पिढीला आपण जाणीव झाली पाहिजे, त्यांचं योगदान आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी ज्या हाल अपेक्षामधून त्यांनी आपल्याला घडवलं आणि त्यांचा संदेश आपण घेऊन पुढे गेलो तर जीवनामध्ये आपण सुखी होणार आहोत. म्हणून त्यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा म्हणजे एखाद्याला मारा म्हणलं नाही. बौद्ध धर्मामध्ये ज्यांनी बाबासाहेबांनी त्यांनी सांगितलं की हिंसा ही नको आहे. एखाद्याच्या माणसाचं मन सुद्धा दुखवलं म्हणजे हिंसा होते. म्हणून असा धर्म आपल्याला दिलेला आहे, तर त्या धर्माचं आपण पालन केलं पाहिजे. बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेचे विचार, सावित्रीबाईचे विचार, या सर्वांच्या विचारानं आपण पुढे गेलो तर खरंच आपली प्रगती होईल. म्हणून या जयंतीच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आपला एक त्यांचा आदर्श घेऊन आपल्याला जीवनामध्ये स्फूर्ती मिळते. त्यासाठी आपल्याला या नेत्यांचा संघर्ष, त्याच्यातून त्यांची जिद्द हे आपण घेतली पाहिजे. आपण जयंती करणं म्हणजे बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन नाचणे नव्हं, तर बाबासाहेबांचे विचार आपल्या डोक्यामध्ये घेतलं पाहिजे. आणि शिक्षणाशिवाय आपली प्रगती होत नाही. माणूस त्याला विचार शिक्षणाशिवाय त्याच्यामध्ये येत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की अगोदर तुम्ही शिका, पुन्हा संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे आपल्याला जो कोणी अन्याय करेल त्याच्या विरोधामध्ये बंड करून उठा, तेव्हाच आपल्याला कुणीतरी आपला न्याय मिळणार आहे. म्हणून या बाबासाहेबांच्या शिकवणीनुसार, या सर्वांच्या नेत्याच्या शिकवणीनुसार आपण पुढे गेलो तर खरंच आपली प्रगती होणार आहे. म्हणून आपण या बाबासाहेबांचे विचार नवीन पिढीने अंगीकारावं. नुसती जयंती करून उपयोग नाही, तर आपण आधी शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे, आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे, ज्ञानीवंत बनवलं पाहिजे, तरच बाबासाहेब समजणार आहेत. नाहीतर एका दिवशी आपण जयंती केली आणि त्यांचे विचार वर्षभर आपण त्या विचारांना वागत नसाल तर या जयंती करण्यास सुद्धा अर्थ नाही. बाबासाहेब सांगितले नाहीत की माझी जयंती करा, मोठ्यानं नाचा, डीजे लावा, असं म्हणले नाही त्यांनी. हा एक उत्साह म्हणून करू, पण त्यांच्या विचाराने आचरणाने आपण वागत आहोत का, यांचा बी आपण विचार कुठेतरी या जयंतीच्या निमित्तानं आपण केला पाहिजे आणि आपण करताल अशी विनंती मी करतो. दरवर्षी तुमच्यासमोर मी हे शब्द ठेवत असतो. कोणी <clears throat> पटले त्याने घेतील आणि घ्यावं, एवढंच मी प्रस्तावित पर शब्द मी इथं बोललेले आहेत. तरी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च सर्वांचं, गावातील प्रतिष्ठित नागरिकांचं व बोदवाड्यातील सर्व.